अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. तुम्ही आठवणीने पाठवलेली तुतारी वाजवणारा माणूस हे आपल्या पक्षाचं चिन्ह असलेली राखी मिळाली, त्याबद्दल मी आपलो आभारी असाय. ताई, रक्षाबंधनाच्या आणि तुझ्या पुढल्या राजकीय वाटचालीक माझ्याकडसून मनपूर्वक शुभेच्छा. तसाच आपल्या पक्षाच्या चिन्हाप्रमाणे तुझ्या आयुष्यात नेहमीच आनंदाची तुतारी वाजत रवान देत ह्याच देव पाटेकराकडे गाराणा, असं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे-परब यांना पाठवलंय. रक्षाबंधनाला पाठवलेल्या राखीला जयंत दादांनी चक्क मालवणी भाषेतून पत्र पाठवून आशीर्वाद दिले. या पत्रात जयंत दादा म्हणाले, तुम्ही आठवणीने पाठवलेली तुतारी वाजवणारा माणूस या आपल्या पक्षाचा चिन्ह असलेली राखी मिळाली, त्याबद्दल मी आपलो आभारी असाय. रक्षाबंधनाच्या धाग्याप्रमाणेच आपलो यो ऋणानुबंध असोच कायम रवतलो आणि अजून वृद्धिंगत होतलो, याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. ताई, रक्षाबंधनाच्या आणि तुझ्या पुढल्या राजकीय वाटचालीक माझ्याकडसून मनपूर्वक शुभेच्छा. तसाच आपल्या पक्षाच्या चिन्हाप्रमाणे तुझ्या आयुष्यात नेहमीच आनंदाची तुतारी वाजत रवान देत ह्याच देव पाटेकराकडे गाराणा, अशा भावना जयंत पाटील यांनी व्यक्त करत अर्चना घारेंचे आभार मानले. रक्षाबंधन निमित्त अर्चना घारे यांनी तुतारी वाजवणाऱ्या माणसाची राखी त्यांना पोस्टानं पाठवली होती. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात हा उपक्रम त्यांनी राबवला. राखी म्हणजे विश्वास, राखी म्हणजे संकटात मदतीचा हात आणि शेवटपर्यंतची साथ. दादा, द्याल ना तुमच्या या बहिणीला साथ, असं आवाहन त्यांनी पत्राद्वारे करत लाडक्या भावांसाठी राखी पाठवली होती. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ताईंच्या या उपक्रमाला खास मालवणी भाषेतून शुभेच्छा देत त्यांना आशीर्वाद दिलेत आणि त्यांच्या कार्याचं कौतुकही केलंय. विनायक अवस, Kokansad Live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.